मी ज्या पद्धतीने ज्या प्रमाणामध्ये हा प्रसादाचा शिरा बनवलेला आहे त्याच पद्धतीने जर तुम्ही बनवला तर पन्नास काय शंभर लोकांचाही अगदी सहज बनवू शकता तुम्ही. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी महिमा, महिमाज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे रवा, साखर आणि तूप लागणार आहे. तर हे प्रत्येकी आपल्याला सव्वा सव्वा वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. तर सव्वा वाटीचं प्रमाण तिन्ही प्रमाण करताना कन्फ्यूज होईल, त्यामुळे मी इथं मोठ्या वाटीमध्ये घेतलेलं आहे. तर सव्वा वाटी रवा आहे, सव्वा वाटी साखर आणि सव्वा वाटीच तूप आहे. तर सर्वप्रथम आपण एका पॅनमध्ये मी इथे सव्वा वाटीच तूप घेतलेलं आहे, पण ती मोठी वाटी आहे त्यामध्ये ते पाऊण वाटी झालेले आहे. तर सर्वप्रथम मी इथं पॅनमध्ये तूप टाकलेलं आहे, अर्धं तूप टाकलं. त्यामध्ये हे काजू आणि बदामाचे काप आपल्याला गोल्डन होईपर्यंत याला फ्राय करून घेऊ. कमी लो फ्लेमवरच याला फ्राय करायचं, जेणेकरून हे लगेच करपणार नाही. थोडेसे हलकेसे त्याला गोल्डन कलर आला की लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर आता इथे यामध्ये रवा टाकायचा आहे. हा रवाही मी सव्वा वाटीच घेतलेला आहे. तर आपण जेव्हाही कधी प्रसादाचा शिरा बनवतो, तो पन्नास लोकांचा असो किंवा शंभर लोकांचा, कितीही लोकांचा असला तरी आपल्याला सव्वा सव्वा प्रमाणातच हा शिरा बनवावा लागतो. तर इथे बघा, रवा मी लो फ्लेमवरच मस्त खरपूस असा भाजून घेणार आहे. तर इथे बघा, साधारण मला तीन ते चार मिनिट लागले. आणि रवा भाजला हा कसा ओळखायचा, आपण टाकल्या टाकल्या तो असा कडक असतो, पण जेव्हा छान भाजला जातो तेव्हा असा सगळा एकत्र करायचा की तो फसफसल्यासारखा होतो. तर तेव्हा छान आपला रवा भाजला असं समजायचं. तर आता ह्या स्टेजला आपण यामध्ये एक केळीचे बारीक कट करून आपण हे ह्या रव्यामध्ये टाकणार आहोत. बऱ्याच जणींना असं वाटेल की आता ह्यामध्ये केळी टाकल्यावर रप रवा आणखीन करपणार तर नाही, तर नाही करपत. ह्या स्टेजला आपण यामध्ये केळी टाकली की रवा भाजण्याची प्रोसेस तिथेच थांबते आणि ह्या केळीच्या ओलसरपणामुळे रवा जास्त करपत नाही. तर आपण ह्या मी इथं छोटासा झाऱ्या घेतलेला आहे, तर त्याच्या मदतीने आपण केळी ह्या रव्यामध्ये पूर्णपणे मॅश करून घेणार आहोत. तर इथे मी काय केलेलं आहे, सव्वा वाटी साखर सव्वा वाटी रवा घेतलेला होता, तर त्यासाठी दोनदा सव्वा सव्वा वाटी दूध घेतलेलं आहे आणि एकदा सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे आणि ते छान गरम करून घेतलेलं आहे. तर ते आता ह्या रव्यामध्ये ते टाकून घेऊ आपण दूध आणि पाणी.
आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. साधारण दोन ते तीन सेकंदानंतरच अशा प्रकारे दिसायला लागतं. तर जसं जसं रवा भाजल, जसं जसं फुलल तसं तसं आपला शिरा हा मोकळा व्हायला लागतो. तर इथे दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की आपण तुपाचा खूप वापर केलेला आहे. तर साईडनं कसं तूप सुटलेलं आहे याला आणि सुगंधही असा अप्रतिम येतो याचा. आपण एकदा छान मिक्स करून घेऊ. तर तुम्ही बघू शकता की रवा आता चा छान फुललेला आहे. तर इथे आपण आता सव्वा वाटी साखर टाकणार आहोत. मी सव्वा वाटी घेतली होती, पण ते नंतर वाटी मोठी घेतली, त्यामध्ये आता पाऊण वाटी झालेली आहे. तर इथे साखर छान मिक्स करून घेऊ. साखर छान मिक्स करून घ्यायची. ती लगेच झाकून ठेवलं आणि दोन मिनिटानंतर लगेच काढलं तर साखर पण छान पूर्णपणे विरघळलेली आहे. एकदा छान मिक्स करून घेऊ. रवा आणखीन पहिल्यापेक्षा छान फुललेला आहे आणि मोकळाही झालेला आहे. अशा प्रमाणात जर तुम्ही बनवला तर अगदी तोंडात विरघळणारा असा हा प्रसादाचा शिरा तयार होतो. तर आता आपण यामध्ये हे काजू बदामाचे तुकडे जे आपण फ्राय करून घेतलेले होते ते टाकूया. आणि यामध्ये विलायची पावडर, ही थोडीशी मी विलायची तीन ते चार विलायची त्यामध्ये थोडीशी साखर टाकून मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेली आहे, तर ती एक चमचा टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घ्यायचं. तर आता आपण मी जे आधी म्हणलं होतं तूप थोडंसं शिल्लक ठेवायचं, तर आता ते एक चमचा तूप ह्यावरून शिऱ्यावर टाकायचं, म्हणजे आपला शिरा हा खायला आणखीन छान लागतो, आणखीन त्याची चव छान वाढते. तर आता छान मिक्स करून घेऊ आणि तयार झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा. तर ह्याच जर प्रमाणात बनवलं तर तुम्ही अगदी कितीही लोकांचा अगदी सहजरित्या बनवू शकता. तर तयार झालेला आहे आपला प्रसादाचा शिरा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.